मित्रांनो नमस्कार, मी एकनाथ बेलदार ॲग्रिकल्चर चॅनलमध्ये पुन्हा आपण भेटतोय. तर मुक्ताईनगर तालुक्यातील प्लॉट आहे केळीचा. सरांचं आपण नाव विचारूया, तुमचं नाव सांगा.
मुकेश चिंतामण धनगर,
ओके, राहिला पिपरी धाबे, तालुका मुक्ताईनगर.
धाबे पिंपरी.
जो प्लॉट आहे, रोपांची लागवड या ठिकाणी झालेली आहे आणि आज प्लॉटमध्ये आपण पाहतोय की करप्याचा भरपूर सारा या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला दिसतोय. जेमतेम खालची तीन ते चार पानं या ठिकाणी झालेली आहे. तर आपल्याला करप्यावरती एक प्रॉपर सोल्युशन सरांना आपल्याला द्यायचं आहे, शेतकऱ्यांना आपल्याला द्यायचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांना करप्याचं एक चांगलं सोल्युशन देणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर सुरुवातीला आपल्याला झाडाच्या ज्या काही मुळं आहे ते आपल्याला चेक करायचे आहे. जेमतेम मुळांवर या ठिकाणी ब्लॉकेज झालेले दिसत आहे. त्याच्यानंतर काही ज्या तंतुमुळं आहे त्या काळ्या पडलेल्या आहे. तर अशा परिस्थितीत फार्मर शेतकरी लोक झाडांना न्यूट्रिशन तर देत असतात, पण न्यूट्रिशन हे झाडाला अपटिंग होत नाही, तर झाडांना खाण्यायोग्य नसतात, कारण मुळाखाली ब्लॉक झालेले असतात. तर अशा परिस्थितीमध्ये झाडाची जी ग्रोथ आहे थांबलेली राहते. जेमतेम एकंदरीत या सहा इंचामध्ये तुम्हाला सहा ते सात पानं एकत्रच झालेली दिसतात. ह्याच्यामुळे वाढ थांबलेली असते. म्हणजेच जे काही न्यूट्रिशन शेतकरी पाण्याच्या माध्यमातून खतांच्या रूपाने झाडांना देत असतात, तर मुळा काळ्या पडल्यामुळे, ब्लॉक झाल्यामुळे ते झाडांना मिळत नाही आणि अशा परिस्थितीत करपा ह्याचा अटॅक हा वाढत असतो. थोडंसं पुश करून घ्या. पाहू शकता या ठिकाणी झाडाच्या मुळा ज्या आहे त्या पूर्णपणे मर झालेल्या आहे, ब्लॅक झालेल्या आहे, मुळांवर गाठी सुद्धा तयार होत आहे. तर शेतकऱ्यांना हे कळत नाही का करप्याचं सोल्युशन कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर आज आपण तीन स्टेपमध्ये याचं सोल्युशन काढणार आहे. सर्वप्रथम आपल्याला ज्या काळ्या पडलेल्या मुळा आहे यांना रिमूव्ह करायचं आहे. आता रिमूव्ह करण्यासाठी आपल्याकडे एक अँटीबायोटिक आहे ओलिफ नावाचं, आपल्याला त्याचा उपयोग ड्रीपमधून करायचा आहे, जेणेकरून ज्या ब्लॅक झालेल्या मुळा आहे, ज्या काळ्या पडलेल्या मुळा आहे, जे ब्लॉकेज आहे ते आपल्याला रिमूव्ह करायचे आहे. सेकंड स्टेपमध्ये आपल्याला झाडांवरती स्प्रे करून घ्यायचं आहे. तर आपल्याला कुठलंही ऑर्गॅनिक पद्धतीचं फंगिसाइड्स त्या ठिकाणी यूज करायचं आहे, ऑलिव्हवर्गीय. त्यासोबत सोबत आपल्याला स्टिकरचा उपयोग करायचा आहे, सिलिकॉन बेस. फवारणीनंतर आपल्याला त्याच वीकमध्ये ड्रीपमधून एकरसाठी एम आय प्राऊडचा सुद्धा उपयोग करायचा आहे, जेणेकरून खाली ज्या मुळांवर ब्लॉकेज झालेली आहे, जी फंगस खाली मुळांना सुद्धा आहे, ती सुद्धा आपल्याला तिथून कव्हर करायची आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि मला विचारा. पुढील जर न्यूट्रिशन जर तुमच्याकडे शेड्यूल नसेल तर मी तुम्हाला नक्कीच ते प्रोव्हाइड करेल. Thank you so much.